Good morning. काय आहे आज? फुल. फुलाचं चित्र अगदी दोन मिनिटात कसं काढायचं ते आपण पाहणार आहोत. आणि त्याच्यासाठी काय करणार आहोत आपण? ओचा वापर करणार आहोत. कशाचा? ओचा. फक्त ओ काढताना काय करायचं माहिती आहे का? अंडाकृती आडवा घ्यायचा, पुसट घ्यायचा. कसा घ्यायचा? पुसट. आणि त्याच्यानंतर त्याच्या मध्यभागी आहे ना एक छोटासा गोल करून घ्यायचा. ठीक आहे. आणि अशा वक्राकार रेषा, कशा? वक्राकार म्हणजे वाकड्या म्हणतात त्याला. अशा सहा रेषा काढून घ्यायच्या. किती? सहा रेषा काढून घ्यायच्या. आणि सहा रेषा काढून झाल्याच्या नंतर या ज्या रेषा आहेत या रेषा अशा अशा पद्धतीने याला चिटकून घ्यायच्या. ठीक आहे. थोडेसे वाकडे तिकडे वाकडे तिकडे वाकडे तिकडे करून हे करून घ्यायचा. आणि आपण पुसट जी अंडाकृती काढलेली होती ती हलक्या हाताने हलक्या खोडरबरने ती पुसून घ्यायची. ठीक आहे. नंतर आतल्या बाजूला प्रत्येकाच्या मध्ये अशा दोन दोन ठळक रेषा काढून घ्यायच्या. एखाद्याच्या तीन पण येतील. जागा कमी असेल जागा कमी असेल तर दोनच येतील, जागा जास्त असेल तर तीन किंवा चार येतील. ठीक आहे. त्याच्यानंतर मध्यभागातून एक उभी रेष काढायची. हा, वर केलं तर इथं असा गोल करून घ्यायचा. नंतर अशा त्याला एक चार पाच रेषा दोन्ही बाजूनी काढून घ्यायच्या. ठीक आहे. आणि त्याला बी वरून बारीकशे काय काढायचे, गोल गोल टिपके काढून घ्यायचे. हे झालं आपलं फुल तयार. आता त्याचा दांडा काढायचा आहे. फुलाच्या खालची ज्या कळीतून फुल तयार झालेलं होतं ती कळी काढून घेतली. तिला सुद्धा या प्रकारच्या पाकळ्या असतात, ते काढून घेतलं. त्याच्या खाली परत छोटस हे करून घ्यायचं आणि त्याच्यातून आपला फुलाचा दांडा खाली काढून घ्यायचा. खाली खाली जाऊन तो निमुळता जाऊन चिटकून जातो. नंतर पानं काढायच्या, दोन रेषा काढल्या, पानाचा आकार काढून घ्या हलक्या हाताने. ठीक आहे. मग त्याला आता दात्र्या दात्र्या करून घ्या. जमेल? मध्ये एक रेष काढा आणि पानाच्या कडा दाखवा. तसंच याचं बी करून घ्या, दात्र्या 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 दाखवून द्यायच्या. मध्ये रेष झालं फुल तयार. फुलाला कलर देताना याच्यामध्ये पानाला हिरवा कलर द्या, दांडाला हिरवा कलर द्या, इथपर्यंत हिरवा द्या आणि इथून वर गुलाबी रंगाचा कलर द्या. ठीक आहे, जमेल? चला काढा.